नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आणि आज मी आलेले आहे माझ्या माहेरी. थंबनेल आणि टायटलवरून कळालं असेल का आले आहे आणि कुठे आलेले आहे. तर आपण जाऊया घराकडे. तर बघताय सगळं घरामध्ये सगळा पसारा आहे, फरशा आहे पडलेल्या आहेत, घरामध्ये काम चालू आहे आणि उद्या आहे vastushanti, तर त्याची थोडीफार तयारी करायची आहे. घर साफ साफसफाई करून घ्यायची आणि आपण उद्या भेटणार आहोत पूजेत. तोपर्यंत तुम्ही बाहेरून घर बघा, कसं वाटतंय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया आपण उद्या सकाळी.
भूर्भुवः वरुणाय, वरुणाला हात जोडा, पाटाला दोन हात लावा. कलशस्य मुखे.
ही सकाळी होमपूजनची तयारी चालू होती आणि आमचे काका आणि मम्मी पप्पा दोघे देखील पूजेलासाठी बसलेले आहेत. तर दोघांची पण पूजा एकत्रच केलेली होती त्यांनी आणि अतिशय एक सुंदर वातावरण तयार झालं होतं, प्रसन्नतेचे वातावरण तयार झालं होतं. गृहप्रवेशाच्या अगोदरची ही पूजा असते आणि ती पूजा आत्ता उरकलेली आहे, म्हणजे संपलेली आहे. आता पुढे जाऊन गृह गृहप्रवेश करण्याच्या अगोदर देवांना गृहप्रवेश करण्यात येणार पहिल्यांदा. तर तो कसा करतात, त्याला विधी काय काय करतात ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही कुठेतरी बघितला पण असाल गृहप्रवेशाच्या वेळेस काय काय विधी करतात. तर जे देव असतात ते तिकडून दुसऱ्या ठिकाणाहून आणले जातात. आपलेच देव म्हणजे आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणाहून नवीन घरात आणण्यासाठीचा हा विधी आहे. तर देव हे सुपामध्ये घेतले जातात. त्याचबरोबर घरातील जी लक्ष्मी आहे ते देखील तांब्याचे कलश घेऊन उभारलेली असते आणि मुलगा किंवा मुलगी काही ते दोघे देखील येथे पूजनासाठी उभे असतात. जर देव आण देव घेऊन आल्यानंतरचा पहिल्यांदा त्यांचे पाय धुतले जातात, त्यांना हळदी कुंकू वाहिलं जातं, त्याचबरोबर एक एक फूल वाहिलं जातं आणि हे सर्वजण घरातील मुली किंवा पाच सुवासिनी बायका देखील करू शकतात. हा असतो विधी. तर त्याचबरोबर त्यांना सांगितलं जातं की दुर्वा व्हायचे आहेत, म्हणजे तुळशी व्हायचे आहेत. कशाला व्हायचे आहेत तर देवांना देखील तुळशी वाहिल्या जातात आणि हळदी कुंकू लावलं जातं आणि फूल वाहिलं जातं. हे सर्व ह्यामध्ये करायचं आहे. त्याचबरोबर मंत्रोपचार गुरुजींचा चालू होता आणि एकंदरीत खूप प्रसन्नतेचं वातावरण होतं, कारण का सकाळचे साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान ही पूजा चालू होती आणि त्यावेळेसच देवांचा गृहप्रवेश होत होता.
अक्षदा तेन वाहून झाल्यानंतर ना देवांना हळदी कुंकूचं हळदी कुंकू पण वाहिलं गेलं आणि त्यानंतर दही भात उतरवून टाकला गेला. आणि दही भात उतरून टाकण्याचा उद्देश तुम्हाला तर माहितीच माहितीच आहे, कारण का सगळं शांततेत पार पाडावं यासाठी आपण दही भात उतरून टाकतो. आणि गुरुजी काकांनी देखील त-, तोच विधी केला, विरुद्ध बाजूला टाकायचं होतं. आणि हे सर्व झाल्यानंतरचा विधी होता तो म्हणजे उखाणा घ्यायचा विधी. तर ज्या बाई पाच सुवासिनी होत्या त्यांनी पहिल्यांदा सगळ्यांचं औक्षण करायचं होतं देवांचं तेल आणि नंतर ना मग उखाणा घ्यायचा होता. तर हा एक मजेशीर, अ, भाग होता ह्याच्यामध्ये, थोडीशी मज्जा गंमत म्हणून. आणि खूप छान असा विधी पार पडला आणि गृहप्रवेश करणार आहोत आता. आणि त्याचबरोबर गृहप्रवेश करताना सांगत होते की कलश हा आपण हातात घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना, अ, सगळ्यांनी ह्या तिघांनी पहिल्यांदा स्वतःभोवती प्रदक्षिणा मारायच्या आहे, कारण का तसं केल्यानंतर आपण सर्व घराला प्रदक्षिणा मारल्यासारखं होईल असं त्यांचं एक श्रद्धा होती, धार्मिक भावना होती. कारण का आपण घराभोवती प्रदक्षिणा मारत मार मारत नसू म्हणजे मारत मारता येत नसल तर हे आपण हा विधी करू शकतो. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा मारायची म्हणजे घराला देवाला संपूर्ण घर हे दाखवू शकू. आणि त्याचबरोबर आता आरती करणार आहोत पहिल्यांदा आणि नंतर आपण जाणार आहोत आतमध्ये गृहप्रवेश गृहप्रवेश करण्यासाठी. तर गृहप्रवेश करायच्या अगोदर पाच सुवासिनी ज्या बायका आहेत, ज्या महिला आहेत त्या करणार आहेत औक्षण. आणि तिथून मग आपण, अ, एका ताम्हणामध्ये पाणी आणि गोमूत्र घेऊन पान घेऊन शिंपडायचं आहे. हे सर्व घरात जाताना पुढे हा विधी होईलच, तुम्ही बघू शकाल पुढे. गृहप्रवेशाच्या वेळेस आता काय करायचं आहे तर डोक्यावरची जी कळशी आहे ती घ्यायची आहे हातामध्ये आणि दोघांनी देखील उजवं पाऊल टाकून घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर घरामध्ये प्रवेश करताना कळशी हातामध्ये घेऊन तसंच सूप, देवाचे जे सूप आहे ते देखील हातामध्ये घेऊन आणि ताम्हणाचं जे पण ताम्हण आहे ज्यामध्ये पाणी आणि गोमूत्र आहे ते शिंपडत शिंपडत आपण सर्व घर हे देवांना दाखवून आणायचं आहे आणि गुरुजी पुढे मंत्र म्हणणार आहेत आणि आपण फक्त श्रद्धा श्रद्धेने मनामध्ये श्रद्धापूर्वक आपण सगळं घर हे देवांना दाखवून आणायचं आहे. हा एक विधी आहे, श्रद्धापूर्वक विधी, आणि हा सगळ्यांच्या वास्तुशांतीमध्ये असेल असं मला वाटतंय. पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हा विधी तुमच्यात केला आहे का कधी वास्तुशांतीच्या वेळेस. तर बघूया पुढे. देवबाप्पांना सगळीकडून घर दाखवून झालेलं आहे आणि आता त्यांची स्थापना होणार आहे देवघरामध्ये. आणि देवघरामध्ये स्थापना करताना आपल्याला जशी करायची आहे तशी करायची, आपल्या पद्धतीने देव देवस्थापना करणार आहे आणि गुरुजी म्हणणार आहेत मंत्र. त्याचबरोबर ही जी कलश आहे आमच्या आईच्या हातातला तो ठेवायचा आहे आपल्याला पूजेमध्ये आणि ते पूजेमध्ये कुठे ठेवायचं आहे मी तुम्हाला पुढे दाखवेल. त्याचबरोबर इकडच्या बाजूला थोडं पुढं जाऊन मी तुम्हाला दाखवते काय चालू आहे. तर ह्या बाजूला सत्यनारायणची पूजा घातलेली आहे, पूजा चालू आहे थोडीफार. आणि बघा सत्यनारायणची सत्यनारायणची पूजा घालण्यासाठी तयारी केलेली आहे त्यांनी, सगळं सामान त्यांनी ठेवलेलं आहे आणि देवघरामध्ये देव मांडून झालेले आहेत, आपले देवपूजन करून झालेले आहेत आणि समई पण लावलेली आहे. पहिल्यांदा देवघरामध्ये देवपूजन झालेलं आहे, म्हणजे पहिला देवपूजनपासून सुरुवात झालेली आहे. तर पुढे मी तुम्हाला दाखवते आणखीन काय काय केलं. तर त्याचबरोबर हे काय थोडेसे मी फोटो कॅप्चर केलेले होते माझ्या फोनमध्ये आणि मी तुमच्यासोबत शेअर करायचं असं म्हटलेलं, तर मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमच्यामध्ये कोणते कोणते विधी होतात वास्तुशांतीला पहिल्यांदा नवीन घर जेव्हा तुम्ही बांधता तेव्हा गृहप्र गृहप्रवेशाच्या वेळेस आणि देवस्थापनेच्या वेळेस देखील कोणते कोणते विधी होतात ते मला सांगायचं आहे. त्याचबरोबर अजून एक विधी असतो, मी तुम्हाला लगेच दाखवेन तो विधी. बघा, ही जे कलश असतो तो इथे पूजेत आणून मांडलेला आहे. तर पुढे मी तुम्हालाच गृहप्रवेशाच्या वेळेस आणखीन एक विधी केलेला जातो, तो म्हणजे कुंकवाच्या ठसे उमटवले जातात, स्वस्तिक काढलं जातं, मंत्रजाप केला जातो आणि हाताचे ठसे उमटवले जातात. जी घराची लक्ष्मी आहे त्या लक्ष्मीच्या मार्फत हाताचे ठसे उमटवले जातात. तर हे अगदी शुभ मानलं जातं. स्वस्तिक आणि लक्ष्मीच्या हाताचे जे ठसे आहेत कुंकवाचे हे अतिशय शुभ मानलं जातं आणि हा देखील हा एक विधी इथे संपन्न झाला. शांत आणि खूप छान वाटलं एकंदरीत हा विधी झाला. तर शोभा आल्यासारखं वाटतं एका एखाद्या वास्तूला. जेव्हा एखादी आपण पूजा करतो घरामध्ये तेव्हा खरंच एखाद्या वास्तूला शोभा आल्यासारखी आपल्याला वाटतं. तसंच अन्नपूर्णा आणि देवघरामध्ये देखील आपल्या लक्ष्मीचा वास असतो, म्हणून तिथे देखील आपण कुंकवाचे ठसे उमटवले आहेत आणि ते शुभ आणि प्रसन्नतेचं प्रतीक मानलं जातं, म्हणून हा विधी आपण करतो. तर पुढे मी तुम्हाला सांगेन आणखीन काय काय केलं. तर ह्या आमच्या आत्या आहे, मधली आत्या म्हणजे दोन नंबरची आत्या, आणि तिचं थोडं काम चालू होतं, तिच्याबरोबर थोडंसं बघ म्हटलं तर काय करायला तिचा दंगा चालू होता. तर तिला सांगितल्यानंतर ना ती जरा पोज देतो म्हणून थांबली, थांब जरा. आणि ह्या आमच्या मामी, तर होम होमाची तयारी चालू होती इकडे होमपूजनची, त्यामुळे सगळीकडे थोडाफार धूर झालेला होता, त्यामुळे डोळे असे धुराने हे होत होते. तर बाहेर तुळशीचं पूजन चालू होतं आणि पाच सुवासिनी बायकांनी तुळशीचं पूजन करायचं होतं आणि पहिल्यांदाच तुळस देखील दारात त्या दिवशीच लावलेली होती. तर पाणी पण घालायचं होतं आणि औक्षण करून हळदी कुंकू पण व्हायचं होतं, फुल व्हायचं होतं. हाच एक विधी थोडक्यात होता. तर इकडच्या बाजूला काकांच्या घरामध्ये देखील आमच्या काकींनी, म्हणजेच काकीच लक्ष्मी आहेत, आणि काकींच्या घरात पण काकींनी कुंकवाचे ठसे उमटवले आहेत आणि इथे देखील होमाची होमपूजनची तयारी चालू झालेली आहे. तर सगळीकडे इथे पण जसं पलीकडच्या घरामध्ये केलं तसंच इकडे देखील कुंकवाचे ठसे उमटवले जाणार आहेत आणि हे शुभ आणि प्रसन्नतेचं प्रतीक मानलं जाणार आहे. इथे देखील सत्यनारायणची पूजा थोडीफार मांडून ठेवली आणि इथं अन्नपूर्णा प्रसन्न म्हणून असं लिहिलेलं आहे, कारण का घरातील अन्नपूर्णा ही घरातील लक्ष्मी असते, म्हणून इथे देखील कुंकवाचे ठसे उमटवले आहेत. आणि त्याचबरोबर दुसरा एक विधी म्हणजे चुलीचं पूजन करायचं होतं आणि त्याच्यावर जे आपण अन्न शिजवतो आणि त्याच्यावर चुलीचं पूजन करून नंतर आपण त्याच्यावरती घालवणार आहोत दूध उतू घालवणार आहोत आणि मग कोणताही स्वयंपाक करायला आपल्याला तिथे चालतो, असं हे एक विधी आहे, त्यामागची एक भावना आहे. तर इथे चालू आहे सत्यनारायणची पूजा आणि इथं बसवलेलं आहे आमच्या लहान आत्या आणि मामांजी दोघंजण पूजेसाठी बसलेले आहेत आणि पूजा इकडे चालू आहे. आणि इकडच्या बाजूला होम पण होमपूजन पण चालू आहे आणि इकडे माझे आई वडील म्हणजेच मम्मी पप्पा आहे.
प्राप्यते
गुरुजींचे मंत्र तुम्हाला थोडेफार ऐकू येत आहेत.
ॐ इन्द्रं वो विद्मतस्परि हवामहे जनेभ्यः।
आणि दीप इथे गेलेला आहे, तर सुरू होणार आहे सगळं इथून पुढे. तर ठीक आहे. आणि इकडे आरती चालू झालेली आहे. सत्यनारायण पूजा झाल्यानंतर आरती चालू झाली. तर शरीर पण आरतीनंतर ना आरतीची फोटो थोडी सामील झालेली आहे. आणि इथे आलेले आहेत आमच्या मामींच्या मैत्रिणी, ज्या की मिरजत राहतात, त्यांची माझी पण जास्त ओळख आहे आणि ह्या पण आमच्या मामीच आहेत. तर तुम्ही बघू शकताय ह्या छोट्या मामी आहेत. तर ह्या मोठ्या मामींच्या मैत्रिणी आहेत आणि थोडीफार मस्ती थोडीफार मस्ती करायची होती म्हणून मस्ती केली आणि कंटिन्यू आपलं जे काय काम होतं ते करत राहिले.
मी पण दिसायला की भारी, मला पण कमेंट द्या.
आणि शरीरला थोडंफार सांभाळायचं होतं, त्यामुळे जास्त काही शूट करता आलं नाही. त्याचबरोबर हे विधीपूर्वक केलं तर मुलांच्या आत्ता जनरेशनच्या नुसार देखील welcome केलं गेलं आणि सेलिब्रेशन केलं गेलं आणि आम्ही आतमध्ये रिबन कापून आम्ही घरामध्ये एंटर झालो. तर त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला थोडंफार जरा घर दाखवून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु काय झालं तर माणसं म्हणजे आमच्या फॅमिली एवढी मोठी आहे की ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये कॅप्चर करण्यासाठी आम्हाला बसेना झालं, तर एवढी मोठी फॅमिली आहे. तर तो प्लॅन आम्ही थोडा बाजूला केला, जेवढं होतं तेवढं केलं आणि नंतर ना करायचं म्हटलं थोडीफार माणसं घेऊन. तर ही सर्व फॅमिलीज आहे आमची आणि तो कॅमेरामध्ये फोटोमध्ये बसणार नाही एवढी मोठी फॅमिली आहे. तर आपण घर दाखवून येऊया थोडंफार. तुम्हाला फॅमिली फोटो दाखवते आणि तुम्ही अंदाज लावू शकता व्हिडिओ कसा आमचा झाला असेल. ह्याच्यामध्ये सगळेजण आहेत, आत्या आहेत, मामा आहेत, काका काकू सगळेजण आहेत. आणि फटाक्यांचं सेलिब्रेशन देखील करण्यात आलं. आणि हे सर्व अतिशय छान आणि सुंदर असं होतं, वेगळं काहीतरी. सकाळपासून होमपूजा चालू होता आणि हे थोडंसं वेगळं काहीतरी. आणि <clears throat> सगळ्यांना बोलवण्यासाठीचा हा दंगा होता आमचा. आणि केक कटिंग करायचं होतं आणि पप्पा घावना झालते, त्यामुळे हा एक थोडाफार दंगा होता आमचा. तर असू दे म्हटलं आणि आम्ही केक कटिंग करण्याचा कार्यक्रम केला, म्हणजेच सेलिब्रेशनचा कार्यक्रम पार पडला.
तर मम्मीला मामा, मोठे मामा, मोठे मामी यांनी देखील केक भरवला, तसंच छोटे मामा मामी यांनी देखील केक भरवला. तर असं सगळ्यांनी एकमेकांना केक खाऊ घातला. खाऊ म्हणजे खाऊ नाही घातला, फक्त फोटो काढण्यासाठी पोज केलेली होती, कारण का सगळ्यांचा होता उपवास आणि शरयूला पाहिजे होता केक, त्यामुळे शरयूने पहिला केक खाल्ला. आणि ही माझी आजी आहे, तिचं केक खाल्लेलं तोंड तसंच होतं आणि ती पहिल्यांदाच मामाकडे गेली, त्यामुळे त्याला फार झालेला होता आनंद. तो गेला पुढे घेऊन तिला आणि मी मग पाठीमागं बसलेली होते. तर इथे देखील काकांच्या घरामध्ये देखील केक कटिंग करण्याचा कार्यक्रम होता आणि केक कटिंग केलं आणि सगळ्यांना चारण्याचा देखील कार्यक्रम झाला. तर असं अशी झाली आमची वास्तुशांती. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे की वास्तुशांती आमची कशी झाली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.